नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पहलगाम येथे पाकिस्तानमधील भ्याड दहशतवाद्यांनी आपल्या माता भगिनींचे सिंदूर पुसण्याचे दुष्कृत्य केले होते. त्या केलेल्या हल्ल्याला भारत सरकारने एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांची तळे उद्ध्वस्त करून आपल्या महिलांच्या सन्मानार्थ ऑपरेशन सिंदूर राबवून चोख प्रत्युत्तर दिले. याबद्दल श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानमार्फत मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करून साखरपेढे व जिलेबी वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी भारत सरकारने पाकव्याप्त काश्मीर लवकरच पाकमुक्त करावा अशी अपेक्षा करण्यात आली. भारताला मदत करणाऱ्या अमेरिका, जपान, इस्रायल, रशिया यासारख्या सर्व देशांचे आभार मानण्यात आले. यावेळी सांगलीमधील माता भगिनींचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. यावेळी सौ स्नेहा चौगुले, श्रीमती शीला चौगुले, सौ विद्या साळुंखे, सौ विद्या कुंभार, सौ अंजली बोळाज, सौ रंजना राजपुरोहित, सौ कोमल जाधव, ऋग्वेदा पेटारे, ऋतुजा पेटारे, सौ नैना मोहिते व माता भगिनी उपस्थित होत्या. तसेच मोहनदादा शिंदे, संदीपराव जाधव, रामभाऊ जाधव, आनंदराव चव्हाण तात्या, अजिंक्य बोळाज, करण मेस्त्री, राहुल माने, मारुती घोटुगडे, नितीनदादा सोनंदकर, सुरेंद्रदादा इंगळे, सत्यजित सावंत, राजूभाऊ जाधव, पिंटूभाऊ माने, प्रदीपदादा पाटील, अण्णा वडर, प्रतीक पाटील, सत्यजित संगपाळ, विजय जाधव, संग्राम घोरपडे, अमित शिंदे व युवा सहकारी उपस्थित होते.